नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं घेऊन आलेलो आहे. नीटचा रिझल्ट लागल्यापासून आजपर्यंत जवळपास सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये <clears throat> घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. <clears throat> सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही मार्क्स आहेत ते 100% चांगले आलेले आहेत. ओव्हरऑलच सर्वांना जास्त मार्क्स आलेले आहेत. त्यानंतर नीटमध्ये जे गडबड गोंधळ आहे त्यामुळे आज वयाच्या 18व्या 17व्या वर्षी असणारा विद्यार्थी एकतर राष्ट्रीय लेवलची परीक्षा देतो, त्याची नॅशनल टेस्टिंग एजन्सीसारख्या एका नामांकित संस्थेची एक्झाम देतो, <clears throat> त्याला अगदी चांगलं काय वाईट काय करायच्या अगोदर 2 वर्ष अभ्यास करायला लागतो आणि ह्या सगळ्या एवढ्या टेन्शनच्या भारानंतर जो स्कोअर आपल्याकडे येतो आणि त्या स्कोअरला मात्र मार्केटमध्ये जे रँक आहे तो खूपच बेकार येताना पाहतो आणि त्यामुळं जो त्यांच्यामध्ये जे गोंधळ निर्माण होतं त्याच्यासाठीचा संदर्भातला महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. आजचा जो विषय आहे तो म्हणजे नीट UG 2024च्या expected cut off MBBS private किंवा सेमी गव्हर्नमेंट 2024मध्ये सेमी गव्हर्नमेंटच्या शेवटच्या विद्यार्थ्याला राऊंड 3 असेल किंबहुना स्ट्रे वेकन्सी राऊंड असेल, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा किती मार्क्सचा असेल कॅटेगरी वाईज, हे सर्व आज आपण पाहणार आहे. <clears throat> वास्तविक यामध्ये अनालिसिस पण आपल्याला करावं लागतंय. दरवर्षीपेक्षा यावर्षी जवळपास private government private medical colleges MBBS कॉलेजेसमध्ये जो 2023 मधला कट ऑफ आहे त्याच्या अनुषंगाने 2024मध्ये किती असला पाहिजे आणि नवीन येणारे कॉलेजेसच्या संदर्भामध्ये आपण सर्व स्टडी करून हा कट ऑफ आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. एक्सपेक्टेड कट ऑफ 2024मध्ये ओपन कॅटेगरीमध्ये किती असेल हे ज्यावेळेस पाहायला जातो त्यावेळेस आपल्याला <clears throat> 2023मध्ये 525 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला राऊंड 3मध्ये शेवटचं <clears throat> college मिळालेलं होतं. वास्तविक पाहता राऊंड नंतर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तो कट ऑफ आणखी 1-2 मार्काने खाली गेला होता. त्याचा जो SML होता तो 4200च्या सॉरी 7200च्या आसपास होता आणि त्याचा जो ऑल इंडिया रँक आहे तो 85,200 एवढा होता. <clears throat> Private MBBS कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आपल्याला 85,200 एवढा MBBSचा प्रायव्हेटच्या ओपन कॅटेगरीसाठी <clears throat> 2023मध्ये आपल्याला कट ऑफ राहिलेला आहे.
तो दोन आपण जर तसा स्टडी करायला गेलो तर 85,200 या ऑल इंडिया रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना जे मार्क्स आहेत ते 525ने वाढून हा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ हा 595पर्यंत जातोय, असं चित्र आपल्याला ऑल इंडिया रँकच्या आधारे आपल्या लक्षात येऊ शकतं. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंटचे 10 कॉलेजेस, त्याचबरोबर प्रायव्हेटचं 2 कॉलेज येणार आहे. या सर्व गोष्टीचा आपण विचार करायला गेलं तर गव्हर्नमेंटचे सर्व कॉलेजेस आणि प्रायव्हेटचे कॉलेज हे 100 सीटने वाढून येणार आहे. म्हणजे 1200 सीट्स जर आपल्याला वाढून येणार असतील तर 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये जाणार आहेत गव्हर्नमेंट कॉलेजेसमधले MBBSचे सीट्स आणि प्रायव्हेटमधले 15% मॅनेजमेंट कोट्यासाठी जाणार आहे. त्यामुळे एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो 595, जो 85,200 या ओपन कॅटेगरीसाठी लास्ट इयरला 2023मध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता, तो 595 एवढ्या मार्क्सला जरी <clears throat> 2024मध्ये आपल्याला आता दिसत असला तरी विद्यार्थी कॉलेजमध्ये वाढणाऱ्या संख्येच्या सीटच्या आधारावर तो कट ऑफ आहे तो आपल्याला 10 मार्काने खाली जाताना दिसणार आहे. तो म्हणजे 585 एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्याला ओपन कॅन्डिडेटमध्ये आपल्याला 2024मध्ये शेवटचं कॉलेज मिळेल असं माझा सर्वसाधारण 100% अंदाज आहे. त्याही पलीकडे जाऊन आपल्याला जो ऑल इंडिया रँकच्या वर्सेस आपला जो SML आहे, हा SMLवर जर आपण स्टडी करायला गेलो तर आपल्याला असं चित्र दिसणार आहे की जे SML आहे म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट आहे त्याच्यामध्ये मात्र 5 मार्काचा डिफरन्स 100% येणार आहे. त्यामुळं 580 हा कट ऑफ प्रायव्हेटचा राहील असं एक माझं सर्वसाधारणपणे मत आहे. ओपन कॅटेगरीसाठी 580 एवढ्या मार्क्सला शेवटचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळू शकेल प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे <clears throat> ती OBC category. OBC या कॅटेगरीसाठीचा 524 मार्काला आणि 7250 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं MBBSचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं होतं. त्याचा जो ऑल इंडिया रँक होता तो दरम्यान 85,700च्या आसपास होता आणि 85 किंवा 86,000, तर 86,000 एवढा ऑल इंडिया रँक असणारा विद्यार्थ्याचे जे मार्क्स यावर्षी मात्र 593 एवढे येतात. <clears throat> आणि जे नवीन कॉलेजेस येणार आहेत त्याचा विचार केला तर 583 आणि जो ऑल इंडिया रँकच्या तुलनेमध्ये जो काही आपला असेल तो OBC कॅन्डिडेटसाठी 577 हा कट ऑफ आपला यावर्षीचा राहू शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये VJ कॅटेगरीसाठी 506 मार्क्सच्या विद्यार्थ्याला आणि 8583 एवढा SML असणारा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता, त्याचा रँक मात्र ऑल इंडिया रँक 1,03,000 एवढा होता. Category wise all India rank तसा काम करत नाही, <clears throat> परंतु हाच रँक जर आपण पाहायला गेलो तर 2024मध्ये 572 एवढ्या मार्क्सला राहिलेला आहे. त्यामध्ये 10 ते 15 मार्क आपण कमी करून घेऊ शकतो. त्यामुळं 560च्या आसपास हा कट ऑफ प्रायव्हेटचा व्हीजे कॅन्डिडेटचा राहील. आणि त्यामध्ये जर आपण समजा <clears throat> जे काही रँकमधला डिफरन्स राहील हे पाहायला गेलं तर 550 हा 2024चा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसचा व्हीजे कॅटेगरीचा कट ऑफ राहू शकतो. NT1 किंवा NTB कॅटेगरीसाठी 474 मार्क्स आणि <clears throat> 10,800 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं ॲडमिशन प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं. त्याचा रँक जो होता तो ऑल इंडिया रँक 1,35,000 किंवा 1,36,000 एवढा होता. तसा पाहायला गेलं तर तो 136,000 1,36,555 एवढ्या मार्क्सला राहणार आहे. परंतु तो इकडे आपण NTB या कॅटेगरीमध्ये जसा तसा न लागू होता आपण तिकडे पाहायला गेलं तर 535 मार्क्सला कट ऑफ राहील. आणि तोच जर समजा SMLमधला किंवा ऑल इंडिया रँकमधला जो डिफरन्स आहे तो पाहायला गेलं तर NTBमध्ये 525 एवढा कट ऑफ किंवा 520पर्यंत कट ऑफ आपल्याला NTBमध्ये येऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. NT2 या कॅटेगरीसाठी लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किंवा थर्ड राऊंडमधला कट ऑफ जो होता तो 525 या मार्क्सचा होता. त्याचा SML हा 7200 होता <clears throat> आणि जो ऑल इंडिया रँक आहे तो पुन्हा 85,500च्या आसपास राहिला आहे. म्हणजेच तोच SML इकडे मात्र मार्क्स जर आपण तेच रँक जर इकडे पकडला तर 592 येतो, परंतु NTC या कॅटेगरीमध्ये ते 580पर्यंत कट ऑफ येईल. आणि तसा पाहायला गेला तर तोच जो कट ऑफ आहे आणखी 10 मार्काने खाली येऊन 570च्या NTC या कॅटेगरीला शेवटचं कॉलेज 100% मिळेल असा माझा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. 570 एवढ्या मार्क्सला सुद्धा मिळू शकते किंवा 565पर्यंत सुद्धा हा कट ऑफ येऊ शकतो. 570पर्यंत हा कट ऑफ 100% येईल असं माझं सर्वसाधारण म्हणणं आहे. त्याचबरोबर NT3 या कॅटेगरीसाठी 529 मार्काला बंद झालं होतं, पुन्हा तोच 82,000 आणि 7,000 SML होता, 599 येतो, परंतु तो कट ऑफ आपल्या ओपनसारखा राहील, म्हणजे 585 किंवा 575पर्यंत हा SMLमधला आणि ऑल इंडिया रँकमधला जो फरक आहे तो राहील. त्यामुळे NTBसाठी 575 एवढे मार्क्स आपल्यासाठी NT 3साठी 575च्या विद्यार्थ्याला ॲडमिशन प्रायव्हेट कॉलेजमध्ये शेवटच्या कॉलेजमध्ये मिळू शकतं. SC कॅटेगरीचा आपण अभ्यास करायला गेलो तर 464 मार्क्सला ज्या 2023मध्ये कट ऑफ होता त्याचा SML 11,500 होता. 1,47,000 एवढा ऑल इंडिया रँक होता. 1,47,000 हा एवढा रँक असणारा 540 या मार्क्सला विद्यार्थ्यांना आहे. परंतु SC कॅटेगरीमध्ये मात्र 40 मार्काचा तो डिफरन्स राहून 500 मार्कापर्यंत हा जो कट ऑफ येऊ शकतो. परंतु जो SMLमधला डिफरन्स आहे तो आपण पाहायला गेलं तर 490ला शेवटचं ॲडमिटेड कॅन्डिडेट यावर्षी SC कॅटेगरीमधला असेल असा माझा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. ST कॅटेगरीसाठी चा कट ऑफ जो आहे तो ST कॅटेगरीमध्ये शेड्यूल्ड ट्राईब्स, या शेड्यूल्ड ट्राईबच्या विद्यार्थ्यांना शेवटच्या 333 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं MBBS college मिळालेलं होतं. ते त्यांचा जो रँक होता तो SML हा 22,120 असा होता आणि 3,47,000 म्हणजे 3.5 लाखाच्या आसपास एवढा रँक त्यावेळी अपेक्षित होता. तसा पाहायला गेलं तर 410 मार्क्सच्या विद्यार्थ्यांना हा तेवढा ऑल इंडिया रँक राहतो, जवळपास 3,500च्या आसपास असणारा. परंतु तो तसाचा तसा इकडे डायव्हर्ट न होता 550 किंवा 560पर्यंत हा 550 किंवा 560 हा ST कॅटेगरीचा महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ 2024मध्ये राहू शकेल. आणि SMLमधला आणि ऑल इंडिया रँकमधला जो डिफरन्स आहे, ऑल इंडिया रँकमध्ये बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स पडले असं पकडलं तर 340 हा कट ऑफ महाराष्ट्र राज्यामधील ST कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट 2024मध्ये प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये राहील असा सर्वसाधारणपणे आमचा अंदाज आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा जो कट ऑफ आहे तो अगदी अनालिटिकल आपण पाहून अगदी तुमच्यासमोर बनवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, वास्तविक पाहता हा कट ऑफ जसा तसा प्रेडिक्ट होईल. किंबहुना जर समजा SML आणि ऑल इंडिया रँकमध्ये अगदीच खूप सारा डिफरन्स आला तर मात्र हा आणखी 5 ते 10 मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो. मी एक्सपेक्टेड कट ऑफ 2024चा एकदा रिवाईज करतो. ओपन कॅटेगरीसाठी 580 येईल, OBCसाठी तोच 575 राहील किंवा त्याच्यापेक्षाही खाली 575पर्यंत येईल. VJ कॅन्डिडेटचा तो 535 राहील, NT 1चा 520पर्यंत येईल, NT 2चा 570 आणि NT 3चा 585 आणि SC कॅटेगरीचा 490 आणि ST कॅटेगरीचा 340 एवढा कट ऑफ राहू शकतो.
<clears throat> वास्तविक हा सगळा ज्यावेळेस ऑल इंडिया रँकचा स्टडी आपण ज्यावेळेस SC, ST आणि NTB या कॅटेगरीचा पाहायला जातो त्यावेळेस आपल्याला भीतीदायक वातावरण वाटतं, पण काही काळजी करण्याची कारण नाही. मी सांगितलेला कट ऑफ हा निश्चित आहे. ST कॅटेगरीसाठी आणि SC कॅटेगरीसाठी महाराष्ट्र राज्यामधला हा भारत देशातल्यापेक्षा थोडासा वेगळा असू शकतो. त्यामुळे हे प्रिडिक्शन <clears throat> career making गायडन्सच्या अगदी डिटेल्समध्ये मांडण्याचा मी तुमच्यासमोर प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून अशाच प्रकारच्या डिटेल्स व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून ज्या विद्यार्थ्यांना आपलं जे बुक आहे ते बुक आम्ही या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देतोय. हे बुक पाहिजे असेल त्यांनी आपल्याला 400 रुपये <clears throat> PhonePe किंवा गुगल पे केलं तर तुमच्या घरपोच 5 ते 7 दिवसामध्ये, 4 ते 5 दिवसामध्ये तुमच्या घरपोच देण्याचा प्रयत्न करील. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा expected cut off MBBS private in Maharashtra 2024मध्ये हा व्हिडिओ कॅटेगरी वाईज आपण बनवण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.